लवकर ये, लवकर लवकर ये, लवकर मी सांगते म्हणून ये. ओ, होय. आत्यावर प्रेम जर असलं तर तू येणार आहे. क्या बात क्या, हाय हाय, काय करावं आत्याला आमच्या. या ठिकाणी आमचा गोल्या काहुरे, त्याचं नाव मी ठेवलंय गोल्या. भोले भोले याचं जागरण लय लहान होता तो, एवढासा लहान होता तेव्हा बसून माझे कार्यक्रम ऐकत होता. आणि मी पारनेर मध्ये आले की दादांच्या घरी मला दादा नेल्याशिवाय राहत नाही आणि माझ्या सर्व पार्टीचा खर्च ते स्वतः करतात. नवरा बायको माझा गोल्या गोले म्हणून मग धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका, धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका,
धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका, धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका.
चला म्हाळसा आहे वाण्याची, बानू आहे धनगराची,
म्हाळसा आहे वाण्याची, बानू आहे धनगराची,
म्हाळसा आहे वाण्याची, बानू आहे धनगराची. धावते हिसका, धावते हिसका, धावते हिसका, धावते हिसका, धावते हिसका. ओहो, रागच तेवढा आला, उठलाच भाऊ माझा पैसे घेऊन. ताकदच आहे तेवढी गाण्यामध्ये. तुम्ही माझ्याकडे बघू नका. म्हाळसाराणी म्हणते, म्हाळसाराणी बानू आहे माळ, म्हाळसा आहे वाण्याची, बानू आहे धनगराची. मग धावते हिसका, धावते हिसका बानूला, माझ्या नादाला लागू नका, धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका,
धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका, धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका.
चला क्या बात है? आलं का अजून? शेखर आणि नेहा, नेहा किधर है? शेखर दादा की हे बी मलाच शेखर नेहा कुठे आहेत म्हणजे त्यांच्यावर लयच प्रेम आहे. पहिल्या ठोक्यात पाचशे रुपये आले होणारच. कुठे ते शेखर दादा किधर है नेहा वहिनी? हाक मारा.
नेहा.
नेहा तुला येऊ का नेहा? का तू स्वतः येते का मी येऊ नेहा? जोरदार टाळ्या नेहा वहिनीसाठी टाळ्या. धन्यवाद धन्यवाद. जय मल्हार. या ठिकाणी शेखर दादा आणि नेहा वहिनी डान्स करणार आहे. त्यांनी डान्स करावा म्हणून मला गरीबाला दोन चार हजाराची ववाळणी मिळणार आहे, मला बक्षीस मिळणार आहे. तुम्ही नाचला तर, तुम्ही नाही नाचणार आणि मग कशाचे पैसे मला मिळते ते? मगापासून दादा नाचते तर दो आहे का नाचायच्या आधी दोनशे रुपये हो का? नाचलं किती मिळतील? म्हणून खूप सुंदर गीत आहे. आणि चंदनजी कांबळे म्हणतात, असा कसा देव वेडा झाला पहा कसी नवला. पण त्या अगोदर खूप महत्वाची गोष्ट विसरले मी. वहिनी साहेबांनी नाव घेतलं नाही दादांचं, घ्यायला पाहिजे का नाही?
सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, पंकजरावांचं नाव घेते ती कोण्यांच्या घरात.
सर्वांनी जेवढ्यांनी नावं घेतले तेवढ्या पोरी सगळ्या सुंदर आहेत, सोज्वळ आहेत, स्टँडर्ड आहेत, तरी सुद्धा उखाण्याखाली नाव घेतात. म्हणजे ही आई बापाची शिकवण असते. नाही तर आजकालच्या पोरी नाव घ्या मला, नाही हो मला येतच नाही ना, शिकवा तुम्ही, असं चालू आहे. आणि ही शिकलं पाहिजे आणि ही लक्षात घेतलं पाहिजे. जोरदार टाळ्या वहिनींसाठी. घ्या तुम्ही घ्या.
पाचशेची गाडी हजारचा पट्ट्या, पाचशेची गाडी हजारचा पट्ट्या, नेहाचं नाव घेतो रोहिदासचा पट्ट्या.
कुणाचा पठ्ठ्या?
रोहिदास.
रोहिदास दादांचा पठ्ठ्या. बापरे, नावामध्ये सुद्धा डेंजरच आहे. जोरदार टाळ्या, पण त्या स्वच्छ आहेत, छान आहे. म्हणून येळकोट येळकोट सभानंदाचा कशी हरली त्याची एक मनात इच्छा होती कधी व्हायला रंगीन खंडोबाची कारभारीन. बघा हाय का अजून शंभर आला, हाय का गरीबाला, हो का इकून सुद्धा दोनशे आलं, हाय का किती पैसा आलं सांगा बरं वहिनी. नाचलं हाय का, हाय का अजून आलं. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी.
आ आ चला वाहू द्या. हो हो जाऊन चंदनापुराला पाहतोया बानूच्या घराला,
पाहतोय बानूच्या घराला, पाहतोय बानूच्या घराला,
ए भुरळ पडली वेळा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैदल म्हणे तुला मी सांभाळीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी.
आ हो द्या.
बानूला ठेवून मनात, जागून या दिन रात,
जागून या दिन रात, जागून या दिन रात.
राहून साऱ्या धनगरात, खातोया ताकामध्ये भात,
खातोया ताकामध्ये भात, खातोया ताकामध्ये भात.
त्यास होता मन तिला वचनात गुंतून, म्हणे होत मी तुझा धन, जाणार तरी जिंकून. खंडोबाची कारभारीन, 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 झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी.
देवान कशी हरली त्यात एक मनात कधी होईना धन, खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन. नेहाताई गेल्यात बर का ना, तर तिचाच हात चालला. इकडे बघता बघता त्यांना काय माहित आहे नाही का? तू जरा पलीकडे वय. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी.
कसा डान्स झाला कडक.